कर्मचाऱ्यांनी तुमचा मोठ सत्कार केला आहे, काय सांगता?
आज ठाणे महापालिका, त्यानंतर छत्रपती हॉस्पिटल, तिथल्या परिचारिका अशा विविध विभागामधले कर्मचारी आणि विविध संघटनांचे प्रतिनिधी यांनी एकत्र येऊन एक फार मोठा मेळावा या ठिकाणी आयोजित करून माझा वृद्ध असा सत्कार केला. कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न, अनेक विषय जे आहेत ते मार्गी लावण्याचा मी जो प्रयत्न केला त्याबद्दल त्यांनी ही एक प्रकारे कृतज्ञता व्यक्त केली. कामगार मित्र म्हणून यापूर्वीही मी काम करत आलेलो आहे. या महापालिकेमध्ये देखील कर्मचाऱ्यांचे अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, केवळ वेतनाचे नाही तर निरनिराळ्या प्रकारचे त्यांच्या विभागामधले देखील प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवण्याचा देखील त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे ते सोडवण्याचा आमचा निश्चितपणे संकल्प आहे. आणि वेळोवेळी अधिकाऱ्यांच्या बरोबर समन्वयातून आणि समन्वयातून नसतील सुटत तर संघर्षातून त्यांचे जे न्याय्य प्रश्न आहेत ते पुढच्या काळामध्ये देखील सोडवण्याचा माझा कयास आहे, संकल्प आहे आणि ते निश्चितपणे मी सोडवणार.
सर, आपने एक वक्तव्य किया कि सातवां वेतन आयोग हो या कर्मचारियों की कोई भी समस्या हो, उसको लेकर अगर कोई जोर जबरदस्ती होती है या अनदेखी होती है, उसकी सुनवाई नहीं होती, तो आपके पास जो लोग आएंगे उनके लिए भी सुदर्शन चक्र चलाने का
हमारा वो काम ही है. अगर कोई न्याय दे नहीं रहा है तो उसके खिलाफ में जो न्याय कायदे से जो लड़ना है वो लड़ने का हमारा हक भी है और हमने उनको आश्वासित किया है कि हमें जो एक विधायक करके पद है उसका हम पूरा पूरा उपयोग जो है वो उनके पीछे खड़े करेंगे.